आज लाडोळे शहरात वैरागच्या शेतकऱ्याच्या बैलावर वाघाने हल्ला केला आहे, तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाईविषयी काय माहिती देत?
तर शासन नियमाप्रमाणे आता तर बैल जिवंत आहे आणि त्याचं शासन नियमाप्रमाणे त्यांना उपचाराचा खर्च मिळेल. जर उपचारादरम्यान बैलाला काय झालं तर बैलाची रक्कम त्यांना नुकसान भरपाई म्हणून मिळू शकते.
मुंगशी राळेरास
नाही पुढे काम केलं काय करायचं याचं? असा स्वभाव
शिरत पडल्या ते पाक खाल्लं.
मुंगशी मुंगशी राळेरास सासुरीनंतर आता परत ते लाडोळे शहरात बैलावर अटॅक केला आहे, तर या संबंधित वाघाला पकडण्यासंबंधित काय उपाययोजना?
घेतलंय त्याचं.
वाघाला पकडण्याचे आदेश पण नाही.
साहेब, तुम्ही त्यात बदल करून काहीतरी त्या आदेशाचं काहीतरी हे करून त्याच्यावर काहीतरी करा.
रोजच असलं म्हणल्यावर तुम्हाला बी तकलीफ आहे रोज.
कारण हे आज जनावरावर राहिले, उद्या माणसावर जर आल्यावर तरच मग आदेश येणार का तुम्हाला?
आज माझं झालं, उद्या तुम्हाला. तुम्ही असल्या अडचणी आला आलाच अजून तर तुम्हाला सुद्धा बी आहे का नाही?
आणि आम्ही तुमच्या मार्फत वर जाणार आहोत तिकडे.
तुम्हाला सुद्धा बी आहे त्यात.
हा, तुम्ही वरी सांगा की बाबा शेतकऱ्याची अशी अशी मागणी आहे, ह्याच्यावर तुमचं काय होत नसेल.
आम्हाला जेवढे अधिकार आहेत. आम्हाला जेवढे अधिकार आहे.
हा नाही, ह्याच्यावर जर काय होत नसेल तर सर आम्ही रस्ता रोको करू. कारण आज शेतात जर यायचं म्हणलं साहेब तरी आम्हाला एकट्याला यायची आता सध्या भीती आहे.
आता माझं कामच बंद पडलं, उद्या बैल नाही हो का, रान कुळवायचं.
सध्याच भीती आहे.
सध्या जे शासनाचे वन्य प्राण्याविषयी जे नियम आहेत त्या नियमानुसार आपण काम करतो.
अहो साहेब, वन्य प्राणी जर माणसाचा जीव गेला तर काय त्याच्या नियमाला करायचं सांगा तुम्ही.
आणि जे तुमच्या वाघाचा आहे का ना, जे तुमच्या वाघाचा प्रश्न आहे ते आपण पाठपुरावावर पाठवलेला आहे, आमच्या डिव्हिजन अंतर्गत वर शासनाला कळवलेलं आहे. त्यावर लवकरात लवकर प्रतिक्रिया आल्यानंतर आपण पुढचं धोरण ठरवू त्यानंतर.
आता परवा दिवशी इकडे मुंगशीकडे दोन जनावर फाडली, इकडे सासुरीकडे दोन जनावर फाडली, आज इथं ही फाडलं. आज 3 दिवसात जर 5 जनावर फाडले, हे आता एखादा माणूस जर गावला, एखादा माणूस त्या घरचा तो करता करता असू शकतो, एखाद्याचं कुटुंबी उद्ध्वस्त होईल.
अजून संध्याकाळपर्यंत कुणाचं फाडणार नाही.
आज ह्या जर नियमानुसार जर चालायचं म्हणलं तर काय सांगतो तुमचा नियम एकदा सांगा का बरं ह्यांना बी मग.
माणूस राहणार त्याला बी आलेलं पाणी द्यायला.
नाही नाही सांगा मग आम्ही बी त्या नियमानुसार जर वागू जर.
2 महिन्याचा कालावधी होत आला साधारण, तर अद्यापही मग कारवाईचा आदेश नाही. नेमकं मग कारवाई कधी होणार आहे?
नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ शकतो? जे ज्यांच्या हातात अधिकार आहे त्यांनी द्यावे.
हा मग साहेब, हा प्रश्न तुम्ही आमच्या वतीनं पुढे विचारा साहेब, ही तुम्हाला विनंती आहे आमची.
तुमच्या वरच्या अधिकाऱ्याला तुम्ही बोला की.
जनतेतून वाघाचा बंदोबस्त करण्याची तीव्र मागणी आहे व इथल्या ह्या भागातील जनता भीतीच्या सावटाखाली आहे. शेतीची कामं तशीच पडून आहेत, शेतीचं पूर्ण नुकसान होणार आहे, परिणामी त्याचं आर्थिक नुकसान भरपूर होणार आहे. तर ही तुम्ही शासन दरबारी मांडा असं जनतेतून मत येत आहे.
मांडलेलं आहे.
हो, नसल
आणि कालावधी 2 महिन्याचा होऊन गेलाय तरी अद्याप कारवाई नाही, ह्याच्यामुळे जनता नाराज आहे.
संध्याकाळपर्यंत
जर वरचे कुठले अधिकारी जर तुम्हाला म्हणत असतील आदेश आला नाही तर त्यांना म्हणावं 2 दिवस देऊन राहावं म्हणावं, रात्री दोघं जण दावा म्हणावं, कोणी बी बघू तुम्ही राहता म्हणावं तसं.
अधिकाऱ्यांनी पण पाठपुरावा केलेला आहे वरती. आदेश आल्यानंतर आपण लवकरात लवकर वाघाचा बंदोबस्त.
कारण आता दिवसा जरी इथं फिरायचं म्हणलं, वावरायचं म्हणलं तर भीती आहे का नाही साहेब, तुम्ही सांगा आता.
भीती सर्वांना.
आणि मग आता आम्ही तुमच्यापाशी म्हणणं मांडल्यावर तुम्ही वर मानणार आहे.
आता ह्या स्पॉटवर काय उपाययोजना, काय काय कारवाई काय करणार आहेत?
आता इथं आम्ही एक कॅमेरा लावणार, परत खायला येतो का नाही बघायचं.
हा. बर.
मग ह्याला इथं ठेवा जातो बैल नाही नाही का?
उपचार उपचार करून त्याला इथंच ठेवा.
आणि तुझं खाऊन टाकेल की पुन्हा.
परत
काय खाऊन टाकलं जिवंत असला आल्यावर पुन्हा नरडं धरून
अहो, तुम्हाला त्याची भरपाई मिळणार आहे.
तुम्हाला भरपाई मिळते म्हणते ती.
हा.
कामाला सध्याला मग मेल्यावर परत काय करायचं?
पण आता तर कुठं कामाला चालणार?
नाही, पण आता
नाही ना, आता उद्याच का आजच काम करायचं आहे ना.
काय लगेच?
साहेब, ह्याचं भरपाईचं पूर्णपणे 100% बघा, कारण हे काय कामाला चालणार नाही.
उपचार तर करेल.